मोहोळ शहरातील भाजप पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये भाजपचे पदाधिकारी श्री शंकर वाघमारे यांनी वडवळच्या मराठा समाजाच्या आंदोलनाच्या अनुषंगाने बोलत असताना वडवळमध्ये मराठा समाजाने तमाशा मांडला आणि गोंधळ घातला अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. खरं तर मराठा समाजाच्या आरक्षणाची ही चळवळ आजपर्यंत शांततेनं आणि संविधानिक मार्गानं सुरू होती, आजही ती संविधान मार्गाने चालू आहे. आपल्या वारकरी संप्रदायाच्या भजन कीर्तन करत असलेल्या माय माऊलींवर आणि मराठा बांधवांवर, भगिनींवर अंतरवली सराटीमध्ये या सरकारनं बेछूट लाठी हल्ला केला, गोळीबार केला. आणि तरीही आपण शांततेचा मार्ग सोडला नाही, आपण शांततेमध्येच त्या ठिकाणी संविधानिक मार्गाने आंदोलन करत होतो. परंतु असं असतानाही जर भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडून आणि विशेषतः श्री शंकर वाघमारे यांच्याकडून भाजपच्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये आज दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मोहोळच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी हे वक्तव्य केले की मराठा समाजानं आंदोलनाच्या मागण्यात तमाशा मांडला, तर या त्यांच्या वक्तव्याचा मी जाहीर निषेध करतो. जो जोपर्यंत भाजपचे जोपर्यंत भाजपचे पदाधिकारी, भाजपचे जिल्हाध्यक्ष, मोहोळ तालुक्याचे तालुकाध्यक्ष हे जाहीर माफी मागत नाहीत आणि श्री शंकर वाघमारे जोपर्यंत ज्या ठिकाणी ज्या शहरामध्ये यांनी मोहोळमध्ये हे वक्तव्य केलं त्या वक्तव्याबद्दल मोहोळ शहरामध्ये येऊन मराठा बांधवांसमोर माफी मागत नाहीत तोपर्यंत मराठा समाज हा भाजपच्या कोणत्याही कार्यक्रमाला जाणार नाही. जाणार का तुम्ही?